नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Kolkata येथे महिला डॉक्टरवर अत्याचार आणि तिच्या खुनाचा सासवड येथे करण्यात आला निषेध. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोलकाता येथील मेडिकल कॉलेजमधील एका महिला डॉक्टरवर करण्यात आलेला अत्याचार आणि तिचा करण्यात आलेला खून या घटनेचा निषेध करण्यात आला आहे. सासवड येथील शिवतीर्थ चौकात एकत्र येत हा निषेध करण्यात आला आहे. कोलकाता येथील या क्रूर घटनेचा निषेध करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं आज संपूर्ण देशभर संप पुकारला असून या संपामध्ये सहभागी होण्याचा निर्णय सासवड मेडिकल असोसिएशनच्या वतीनं घेण्यात आला होता. यानुसार आज दिवसभरात चोवीस तास काम बंद आंदोलन पुकारण्यात आलं होतं. सासवड येथील शिवतीर्थ चौकावर एकत्र येत डॉक्टर आणि राजकीय नेत्यांनी या घटनेचा निषेध केला आहे. त्याचबरोबर या घटनेतील आरोपींना तातडीनं कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी यांना याबाबतचं निवेदन देण्यात आले. यावेळी सासवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, जितेंद्र उर्फ सोनू जगताप, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अध्यक्ष अभिजित जगताप, रा doctor Rajendra Dalvi, doctor Rajiv Takwale, advocate Kalatai Phadtale, Manohar Tathavdekar, Manohar Tatya Jagtap, Ramesh Pawar, Vinayak Khade, doctor Suhas Holkar, doctor Rakesh Atram, doctor Sunil Bitre, doctor Sachin Nirgude, doctor Vaishali Jagtap, doctor Akshay Mane यांनी या निषेध सभेमध्ये सहभाग घेतला. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्णा फुलवरे, सासवड.